नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे IMP असे प्रश्न, फक्त वन लाईनर असे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. जे वन लाईनर प्रश्न विचारले जातात बघा, तर त्यासाठी हे उपयुक्त असणार आहेत. जवळपास सर्व IMP one liner आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहे, जे आतापर्यंत झालेले आहेत बघा. त्यापैकी भाग 1मध्ये आपण 50 प्रश्न पाहिले होते. त्यानंतर आता आजचा आपला असणार आहे भाग दुसरा. यामध्ये देखील आपण 48 ते 40 ते 50 असे प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व IMP one liner आपण इथे कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी सर्व महत्त्वाची IMP माहिती मिळणार आहे. टायटल असणार आहे अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न वन लाईनर, ज्याचा भाग असणार आहे दुसरा. पहिला प्रश्न असणार आहे बघा, रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या निजामपूर गावाचे नवीन नाव काय असणार आहे? तर रायगडवाडी. लक्षात ठेवायचं आहे, रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या निजामपूर गावाचे नवीन नाव आता असणार आहे रायगडवाडी. लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न असणार आहे, 2025चा संयुक्त राष्ट्रसंघाचा आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर वर्षा देशपांडे. लक्षात ठेवायचं आहे, वर्षा देशपांडे यांना 2025चा संयुक्त राष्ट्रसंघाचा आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार 2025 हा बघा वर्षा देशपांडे यांना प्रदान करण्यात आला असून त्या तिसऱ्या भारतीय ठरल्या आहेत. हा पुरस्कार मिळणाऱ्या तिसऱ्या भारतीय. पहिल्यांदा मिळाला होता इंदिरा गांधी यांना, त्यानंतर JRD Tata यांना आणि आता तिसऱ्यांदा मिळाला आहे वर्षा देशपांडे यांना. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा IMP प्रश्न आहे बघा, देशातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क कोठे उभारण्यात आलेले आहे? तर देशातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क हे नागपूर या ठिकाणी बघा उभारण्यात आलेले आहे. देशातील पहिले संविधान भवन पिंपरी चिंचवड, देशातील पहिले संविधान पार्क जयपूर. लक्षात ठेवायचं बघा, हे सर्व IMP आहे जे परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. पुढचा चौथा प्रश्न आहे, 39वा राजर्षी शाहू महाराज पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? IMP प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर 39वा राजर्षी शाहू महाराज पुरस्कार 2025 हा डॉक्टर जब्बार पटेल यांना बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा आहे प्रश्न, देशातील पहिले संयुक्त साक्षर राज्य कोणते ठरलेले आहे? तर देशातील पहिले संयुक्त साक्षर राज्य ठरलेलं आहे मिझोरम. पहिले आहे मिझोरम, दुसऱ्या क्रमांकावर येतं गोवा आणि तिसऱ्या क्रमांकावर येतं त्रिपुरा. लक्षात ठेवायचे, तिन्ही तिघांमध्ये एखादा जर प्रश्न पडला तर त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं. पहिला आहे मिझोरम, दुसरा आहे गोवा, तिसरा आहे त्रिपुरा.
सहावा प्रश्न आहे, पहिला संविधान हत्या दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर गेल्या वर्षी संविधान हत्या दिवस हा जाहीर करण्यात आला होता आणि सांगितलं होतं की 25 जूनला दरवर्षी संविधान हत्या दिवस साजरा केला जाणार आहे. तिसऱ्या आणीबाणीला किती वर्ष पूर्ण झाली होती बघा 2025मध्ये, तर 50 वर्ष पूर्ण झाली होती, 50 वर्ष. इंदिरा गांधींच्या काळामध्ये बघा तिसरी आणीबाणी ही लागू करण्यात आली होती. असं ठोस कारण नव्हतं, फक्त अंतर्गत वाद या कारणामुळे बघा तिसरी आणीबाणी ही जाहीर केली होती आणि त्याला आता 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. तर त्या संदर्भातला हा प्रश्न आहे बघा. तर पहिला संविधान हत्या दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर बघा 25 जून 2025ला पहिला संविधान हत्या दिवस हा साजरा करण्यात आला. महाराष्ट्राने बघा घर घर संविधान हा उपक्रम राबवला होता. लक्षात ठेवायचा आहे, घर घर संविधान उपक्रम. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, घर घर संविधान उपक्रम कोणत्या राज्याने राबवला होता? तर आपल्या महाराष्ट्राने राबवला होता. पुढचा आहे 2025चा मराठी भाषेचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार हा कोणास मिळाला आहे? तर बघा प्रदीप कोकरे. लक्षात ठेवायचं आहे, प्रदीप कोकरे यांना मिळालेला आहे 2025चा मराठी भाषेसाठीचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार. आता कोणत्या कादंबरीसाठी तर कमेंट करून सांगायचं आहे. हे सर्व माहिती आपण घेतलेली बघा, आपल्याला किती लक्षात आहे ते यावरून कळून जाईल. पुढचा आठवा प्रश्न असणार आहे, बालसाहित्य पुरस्कार 2025मध्ये मराठी भाषेसाठी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर डॉक्टर सुरेश सावंत यांनी विजेतेपद जिंकले असून कोणत्या कादंबरीसाठी जिंकलेले आहे तर ते देखील आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. जे काही युवा साहित्य अकादमी पुरस्कार आहे तो कोणत्या कादंबरीसाठी आणि बालसाहित्य पुरस्कार आहे तो कोणत्या कादंबरीसाठी मिळालेला या दोघांना, तर ते आपल्याला कमेंट करून सांगायचे. त्यांच्या दोघांच्या कादंबऱ्या आपल्याला कमेंट करायच्या आहेत. पुढचा आहे प्रश्न नववा, भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय INS Gulzar कोठे स्थापन करण्यात आले? तर बघा सिंधुदुर्ग या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय INS Gulzar. कधी कधी प्रश्न यावर विचारला जाईल, भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कोणते? तर INS Gulzar हे भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय असून ते सिंधुदुर्ग या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न दहावा, जागतिक भूक निर्देशांक 2025मध्ये भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? तर 105व्या क्रमांकावर आहे, 105व्या जागतिक भूक निर्देशांक 2025मध्ये. पुढचा प्रश्न, 21 जून 2025 रोजी कितवा आंतरराष्ट्रीय योग दिन हा साजरा करण्यात आला? तर 21 जून 2025ला 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस हा साजरा करण्यात आला. आता प्रश्न इथे कितवा विचारला आहे, कोणत्या दिवशी साजरा केला जातो असा विचारला, तर बघा 21 जूनला दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस हा साजरा केला जातो.
पुढचा 12वा प्रश्न आहे, ऑपरेशन रायझिंग लायन हे कोणत्या देशाने राबवले होते? तर ऑपरेशन रायझिंग लायन हे इस्रायल देशाने राबवले होते बघा, इस्रायल देशाने. पुढचा आहे प्रश्न, महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी संमेलन कोठे होणार आहे? तर महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी संमेलन हे नाशिक या ठिकाणी होणार आहे. कुठे? तर नाशिक या ठिकाणी. पहिले कोणत्या ठिकाणी पार पडले होते कमेंट करून सांगायचं आहे पहिले. पुढचा प्रश्न, G7 शिखर परिषद 2025चे अध्यक्ष कोण आहे? तर मार्क कार्ने हे बघा G7 शिखर परिषद 2025चे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न, साताऱ्यात होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर शिवेंद्र राजे भोसले यांची बघा साताऱ्यात होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी निवड झालेली आहे. साताऱ्यामध्ये कितव्यांदा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे? तर बघा चौथ्यांदा होणार आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. या अगोदर 3 वेळा झालेलं आहे, आता चौथ्यांदा ते साताऱ्यामध्ये होणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. गेल्या वर्षी बघा जे काही 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले होते बघा, तर ते नवी दिल्ली या ठिकाणी पार पडले होते. त्याच्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर आणि स्वागताध्यक्ष कोण होते? तर बघा शरद पवार होते, शरद पवार. आणि यावर्षीच्या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी शिवेंद्र राजे भोसले हे असणार आहेत, जे सातारा या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न, ICC world taste championship 2025ची स्पर्धा जी काही होती बघा पार पडली, तर ती कोणी जिंकलेली आहे? तर बघा दक्षिण आफ्रिकेने जिंकलेली आहे. कोणी? दक्षिण आफ्रिकेने. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑस्ट्रेलिया उपविजेता ठरलेला आहे. तिन्ही वर्षी वेगवेगळा संघ विजेता ठरलेला आहे बघा. पहिल्या वर्षी न्यूझीलंड ठरला होता, त्यानंतर दुसऱ्यांदा ऑस्ट्रेलिया ठरला होता आणि आता तिसऱ्यांदा दक्षिण आफ्रिका. लक्षात ठेवायचं आहे. सुरुवात झाली होती 21ला, 2021ला, त्यानंतर 2023 आणि 2025. 2021ला न्यूझीलंड, 2023ला ऑस्ट्रेलिया, 2025ला दक्षिण आफ्रिका. पुढचा आहे 17वा प्रश्न, दोहा डायमंड लीग 2025मध्ये नीरज चोप्राने किती मीटर लांब भालाफेक करत रौप्य पदक पटकावले? तर येणाऱ्या भरतीमध्ये बघा नीरज चोप्रा ज्या काही 5-6 डायमंड लीग झालेले आहेत बघा, तर त्यापैकी एखादा जरी प्रश्न हा 100% विचारला जाईल. त्यासाठी आपल्याला ह्या सर्व 4-5 ज्या डायमंड लीग पार पडल्यात बघा, तर त्यामध्ये किती मीटरचा थ्रो, कोणते पदक, हे सर्व आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. यामध्ये 2 का 3 आपण कव्हर केलेले आहेत, 2 मागच्या या पार्टमध्ये केलेले आहेत, ते देखील आपण पाहावा. काय प्रश्न आहे तर दोहा डायमंड लीग 2025मध्ये नीरज चोप्राने किती मीटर लांब भालाफेक करत रौप्य पदक पटकावले? इथे पर्यायांवर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. 90.23 मीटर भालाफेक त्यांनी केला होता, रौप्य पदक पटकावले होते नीरज चोप्रा हे.
त्यानंतर डायमंड लीग दिली असेल, इथे एक चुकीचा पर्याय निवडायचा असेल, तिथे दिला असेल पॅरिस डायमंड लीगमध्ये 90.23 मीटरचा थ्रो केला होता, त्यानंतर रौप्य पदक पटकावले होते असा प्रश्न विचारला जाईल. त्यासाठी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा असेल तर हा असेल पॅरिस डायमंड लीग. तर पॅरिस डायमंड लीगमध्ये त्याने 90.23 मीटरचा थ्रो न फेकता दोहा डायमंड लीग 2025मध्ये 90.23चा थ्रो फेकलेला आहे, जो त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांबचा ठरलेला आहे. बघा, त्याच्या कारकिर्दीतील सर्वाधिक लांबीचा थ्रो जर विचारला तर 90.23 मीटर, जो दोहा डायमंड लीग 2025मध्ये फेकलेला आहे, लक्षात ठेवायचा. आणि त्यानंतर पदक कुठले मिळाले तर बघा रौप्य पदक, रौप्य पदक हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे 18वा प्रश्न, पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये नीरज चोप्राने किती मीटर लांब भालाफेक करत सुवर्ण पदक पटकावले? तर 88.16 मीटर एवढे लांब थ्रो फेकत पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये नीरज चोप्राने सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. कधी कधी स्पर्धा दिल्या जातील आणि पदक दिले जातील, त्यातला चुकीचा पर्याय निवडायचा असेल किंवा जोड्या लावण्यामध्ये देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोहा डायमंड लीग 90.23 मीटर थ्रो रौप्य पदक, पॅरिस डायमंड लीग 88.16 मीटर थ्रो आणि सुवर्ण पदक. नीरज चोप्रा क्लासिक जी पहिली त्याच्या नावाने बघा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, तर त्यामध्ये देखील सुवर्ण पदक पटकावले होते. बंगळुरू या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते, ते देखील लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या खेळाशी संबंधित आहे नीरज चोप्रा असा देखील प्रश्न विचारला जातो बघा, तर भालाफेकपटू. पुढचा 19वा प्रश्न आहे, महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025चा विजेता संघ ईगल नाशिक टायटन्स असून उपविजेता संघ हा कोण आहे, कोणता आहे? तर रायगड रॉयल्स. रायगड रॉयल्स हा महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025चा उपविजेता संघ ठरला असून विजेता संघ आहे ईगल नाशिक टायटन्स. गहुंजे या ठिकाणी जे काही स्टेडियम आहे बघा, तर त्या ठिकाणी ही स्पर्धा पार पडली होती, पुण्यातील गहुंजे MCA stadium. पुढचा आहे प्रश्न, MCAचे अध्यक्ष कोण आहेत? रोहित पवार आहेत बघा, रोहित पवार. पुढचा 20वा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्यात आलं? तर बघा सांगली. मगाशी आपण पाहिलं होतं रायगडवाडी आणि आता पाहत आहोत आपण ईश्वरपूर, लक्षात ठेवायचं आहे. ते रायगडमध्ये होतं, हे आहे सांगलीमध्ये. तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचं नाव बदलून आता ईश्वरपूर करण्यात आलेलं आहे. कधी कधी ईश्वरपूरवर प्रश्न विचारला जाईल, मी ते जिल्ह्यावर घेतलेला आहे. प्रश्न काय विचारला जाईल तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचं नाव बदलून काय करण्यात आलेलं आहे? त्या ठिकाणी रायगडवाडी देखील पर्याय असेल, वेल्हे देखील पर्याय असेल कदाचित, आणि ईश्वरपूर तर आपल्याला निवडायचं आहे ईश्वरपूर, लक्षात ठेवायचं आहे.
कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा सांगली जिल्ह्यामध्ये आहे, सांगली जिल्ह्यात. पुढचा आहे 21वा प्रश्न, नागपूरची दिव्या देशमुख ही भारताची कितवी ग्रँडमास्टर बनलेली आहे? तर नागपूरची दिव्या देशमुख ही भारताची 88वी ग्रँडमास्टर ठरलेली आहे बघा, 88वी. कधी कधी प्रश्न विचारला जाईल कोणत्या जिल्ह्यातील आहेत, तर नागपूर जिल्ह्यातील आहेत बघा दिव्या देशमुख, जिने बघा नुकतंच ग्रँडमास्टर पदवी ही हासिल किती ठरलेली आहे भारताची, तर 88वी ठरलेली आहे बघा, 88वी. त्यानंतर विश्वविजेतेपद पटकावणारी देशातील कितवी बुद्धिबळपटू ठरलेला आहे? तर पहिलीच ठरलेलं आहे बघा, जिने फाईड वर्ल्ड रॅपिड चेस 2025मध्ये कोनेरो हम्पीचा पराभव करत बघा विश्वविजेतेपद नुकतंच पटकावले होते आणि असं करणारी ती पहिलीच देखील ठरली होती बुद्धिबळपटू भारताची, लक्षात ठेवायचं आहे. पुरुषांमध्ये दोघांनी पटकावलेले विश्वविजेतेपद, त्यामध्ये डी गुकेश असेल आणि विश्वनाथन आनंद असेल, या दोघांनी आतापर्यंत विश्वविजेतेपद पटकावलेले आहे. भारताचा पहिला बुद्धिबळपटू कोण ग्रँडमास्टर? तर विश्वनाथन आनंद, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 22वा प्रश्न आहे, कोणाचा जन्मदिवस राज्यात शाश्वत शेती दिन म्हणून साजरा केला जाणार आहे? तर MS Swaminathan यांच्यावर 100% प्रश्न हे पडत आहेत बघा, लक्षात ठेवायचं. यांच्याबाबत सर्व माहिती आपण कव्हर केलेली आहे. जर आपण महत्त्वाच्या जे काही परीक्षा पाहिल्या असतील तर बघा, तर त्यामध्ये पर्यायांमध्ये 100% प्रश्न हा यांच्यावर एक तरी प्रश्न हमखास विचारलेला आहे. त्यासाठी यांच्याबाबत जेवढी माहिती आपण कव्हर केली बघा, तर ती वहीमध्ये नोट डाऊन केली असेल बघा, ती आपल्याला पाठ हवी. त्यांच्यावर पुरस्कार विचारले आहेत बघा, कोणत्या वर्षी कोणता पुरस्कार त्यांना मिळालेला. तर एक इथे महत्त्वाची गोष्ट सांगतो बघा, 2024 साली यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं, हा पहिला पॉईंट. त्यानंतर यांना चारही जे काही भारताचे महत्त्वाचे सर्वोच्च पुरस्कार आहेत बघा, ज्यामध्ये भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री, तर हे वरीलपैकी चारही पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. यांच्यावर एक प्रश्न विचारला होता त्यांनी, पद्मश्री कोणत्या वर्षी मिळाला, पद्मविभूषण कोणत्या वर्षी मिळाला, पद्मभूषण कोणत्या वर्षी मिळाला आणि एक कुठला तरी पुरस्कार दिला होता बघा, तर तो चुकीचा दिला होता आणि ते आपल्याला निवडायचा होता. असे प्रश्न बघा यांच्यावर MS Swaminathan यांच्यावर विचारलेले आहेत. वन लाईनर त्यांच्यावर शक्यतो प्रश्न विचारलेला नाही, पर्यायांमध्ये बहुतेक प्रश्न हे विचारलेले आहेत. त्यासाठी आपण MS Swaminathan यांच्यावर बघा सर्व माहिती कव्हर केलेली आहे, ती आपल्याला नीट वाचून ती अचूक पाठ करायची आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यावर प्रश्न हा येणाऱ्या भरतीमध्ये हमखास पडणार आहे. पुढचा 23वा प्रश्न असणार आहे, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष म्हणून बघा कोणाची बिनविरोध निवड झालेली आहे? तर बघा MCAचे अध्यक्ष रोहित पवार यांची आता महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्षपदी देखील त्यांची बिनविरोध निवड ही करण्यात आलेली आहे.
पुढचा 24वा प्रश्न आहे, 2026मध्ये होणाऱ्या ICC T20 world कपसाठी कोणता देश पहिल्यांदाच पात्र ठरलेला आहे? तर बघा इटली. इटली हा पहिल्यांदाच पात्र ठरलेला आहे 2026मध्ये होणाऱ्या ICC T20 world कपसाठी. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या देशात होणार आहे? तर आपल्या भारतामध्ये होणार आहे. ICC T20 world cup जो होणार आहे बघा 2026चा, तर तो आपल्या भारतात होणार आहे. पाकिस्तानचे सामने श्रीलंका देशामध्ये होणार आहेत. पुढचा प्रश्न 25वा, 21 ऑगस्ट 2025पासून भारतातून होणाऱ्या निर्यातीवर अमेरिकेने लावलेला 25% वाढीव आयात शुल्क वाढून आता किती केलेला आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा 50% केलेला आहे. 1 ऑगस्ट 2025पासून भारतावर निर्यात होणाऱ्या वस्तूवर बघा अमेरिकेने 25% वाढीव आयात शुल्क लावले होते, ते आता वाढवून 50% करण्यात आलेलं आहे. किती? 50%. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर ब्राझील देशाला देखील 50% आयात शुल्क लावलेलं आहे बघा अमेरिकेने. लक्षात ठेवायचं आहे ब्राझील. दोघांवर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? डोनाल्ड ट्रम्प आहेत, डोनाल्ड ट्रम्प. पुढचा 26वा प्रश्न आहे, अमेरिकेच्या नासा आणि भारताच्या इस्रो यांचा पहिला संयुक्त उपग्रह नुकताच प्रक्षेपित झाला, त्याचे नाव काय? तर बघा निसार. लक्षात ठेवायचं आहे निसार, जी भारताची पहिली संयुक्त मोहीम होती अमेरिकेतील नासा आणि आपल्या भारतातील इस्रोची. निसार ही संयुक्त मोहीम नासा आणि इस्रोने केव्हा प्रक्षेपित केली? तर 30 जुलै 2025ला निसार ही संयुक्त मोहीम नासा आणि इस्रोने प्रक्षेपित केली. पुढचा आहे प्रश्न, कृषी समृद्धी योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? तर बघा आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे कृषी समृद्धी योजना. कृषी मंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे? आता नुकतंच बघा कृषी मंत्री बनलेत बघा दत्तात्रय भरणे, लक्षात ठेवायचं आहे, माणिकराव कोकाटे यांच्या जागेवर. पुढे आपण प्रश्न हा कव्हर केलेला आहे. तर पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड मुसा याला मारण्यासाठी कोणते ऑपरेशन हे राबवण्यात आले होते? तर पहलगाम हल्ला ज्याचे 3 महत्त्वाचे दहशतवादी हे नुकतंच बघा ऑपरेशन महादेवनुसार ठार करण्यात आले होते. बघा ऑपरेशन महादेव, प्रश्न विचारला जाईल ऑपरेशन महादेववर देखील, ऑपरेशन सिंदूरवर देखील विचारला जाऊ शकतो. ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी बघा भारतातर्फे हे राबवण्यात आलं होतं. कशासाठी? तर बघा पहलगाम हल्ला जो काही झाला होता बघा, तर त्याचा निषेध आणि त्याला धडा शिकवण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं आणि त्यातील हल्ल्याचे जे काही मास्टर माइंड होते बघा महत्त्वाचे, तर त्यांना मारण्यासाठी भारताने ऑपरेशन महादेव हे राबवले होते. कधी कधी प्रश्न विचारला जाईल ऑपरेशन सिंदूर जे काही सिंदूर नाव आहे बघा, तर ते सुचवले कोणी होते? तर नरेंद्र मोदी यांनी सुचवले होते बघा, नरेंद्र मोदी.
पुढचा प्रश्न त्याच्याशी संबंधित आहे. नुकतेच ऑपरेशन महादेव हे कोठे राबवण्यात आले होते? तर बघा, जम्मू काश्मीर या ठिकाणी राबवण्यात आले होते. मगाशीच आपण पाहिलं महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, तर ते आहेत बघा दत्तात्रेय भरणे आणि माणिकराव कोकाटे आता क्रीडा मंत्री असणार आहेत बघा, क्रीडा मंत्री. जो काही रम्मीचा वाद होता बघा, विधानसभेत गाजवला होता रोहित पवारांनी, त्याचं हे फळ आहे. पुढचा 32वा प्रश्न, World Champions of Legends League 2025चा विजेता संघ कोणता ठरला? तर World Champions of Legends League 2025चा विजेता संघ ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका लक्षात ठेवायचं आहे. पाकिस्तान हा उपविजेता ठरलेला आहे. यामध्ये दोन प्रश्न आपल्याला कव्हर करायचे आहेत. त्या अगोदर बघा, ICC taste championship आणि World Champions of Legends League 2025, तर या दोन्ही स्पर्धा ज्या आहेत बघा महत्त्वाच्या, तर त्या दोन्ही स्पर्धा ह्या दक्षिण आफ्रिकेने जिंकलेल्या. दक्षिण आफ्रिकेने. सध्या कर्णधार कोण आहे वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लेजंड्स लीगचा 2025चा? तर AB de Villiers. लक्षात ठेवायचं आहे, AB de Villiers. उपविजेता ठरलेला आहे पाकिस्तान. आता ही जी काही World Champions of Legends League पार पडली बघा 2025मध्ये, तर त्या स्पर्धेमध्ये भारताने पाकिस्तान विरुद्ध एकही सामना खेळलेला नाही. पहलगाम हल्ल्याचा जो काही निषेध आहे बघा, तर तो आपल्या भारतीय खेळाडूंनी बघा त्यामध्ये दाखवला आहे. तर ग्रुप स्टेज आणि जो काही सेमीफायनलचा सामना होता बघा, तर तो आपल्या भारताचा पाकिस्तान देशासोबत होता बघा, पाकिस्तान देशासोबत. ग्रुप स्टेजचा विचारला जाणार नाही, परंतु सेमीफायनल विचारला जाईल. तर प्रश्न काय असेल बघा, तर भारताने कोणत्या संघाविरुद्ध सेमीफायनलचा सामना हा खेळण्यास नकार दिला होता? तर पाकिस्तान या संघाविरुद्ध भारताने सेमीफायनलचा सामना हा खेळण्यास नकार दिला होता. कोणत्या स्पर्धेमध्ये? तर बघा, World Champions of Legends League 2025मध्ये. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या संघाविरुद्ध? तर पाकिस्तान संघाविरुद्ध. त्यानंतर यांनी जे काही मोहसिन नकवी आहेत बघा, पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष, तर त्यांनी असे जाहीर केले की इथून पुढे वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लेजंड्स लीगमध्ये पाकिस्तानचा कोणताही खेळाडू हा भाग घेणार नसून पाकिस्तान जो काही क्रिकेट संघ आहे बघा, तर तो देखील यामध्ये आता भाग घेणार नाही असं त्यांनी जाहीर केले. मोहसिन नकवी आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे ते देखील अध्यक्ष आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पहिली World Champions of Legends League जी काही पार पडली होती, त्यामध्ये भारताने विजेतेपद पटकावले होते. पुढचा प्रश्न, AI चलित रस्ते सुरक्षा प्रयोग करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनणार आहे? तर उत्तर प्रदेश हे AI चलित रस्ते सुरक्षा प्रयोग करणारे देशातील पहिले राज्य बनणार आहे. पुढचा 34वा प्रश्न आहे, The Rise of the Hitman हे पुस्तक रोहित शर्मा या भारतीय क्रिकेटपटूच्या जीवनावर आधारित असून या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर बघा, आर कौशिक. आर कौशिक हे या पुस्तकाचे लेखक आहेत, जे रोहित शर्मा या क्रिकेटपटूच्या जीवनावर आधारित आहे बघा. त्याचं नाव आहे The Rise of the Hitman. नावावरच कळून जाईल आपल्याला ते पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे. जर लेखक विचारले तर आर कौशिक आहेत. पुढचा प्रश्न आहे, मुंबईतील प्रो गोविंदा चषक स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? तर बघा क्रिस गेल. इथे प्रश्नामध्ये चुकून उत्तर निघालं आहे बघा, तर लक्षात ठेवायचं आहे मुंबईतील प्रो गोविंदा चषक स्पर्धेचा तिसरी स्पर्धा होती बघा आणि या तिसऱ्या स्पर्धेच्या ब्रँड अँबॅसेडरपदी क्रिस गेल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा 36वा प्रश्न आहे, देशातील सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते कोण ठरलेले आहेत? याचं उत्तर सांगण्या अगोदर सर्वाधिक काळ पंतप्रधानपद भूषवणारे दुसरे नेते ठरलेले आहेत नरेंद्र मोदी, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर त्यांनी इंदिरा गांधी यांना मागे टाकलेले आहे आणि आता दुसऱ्या क्रमांकावर आले आहेत. तसाच सेम टू सेम प्रश्न, फक्त पद बदललेले आहे, आता आहे गृहमंत्रीपद. तर देशातील सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते ठरलेले आहेत अमित शहा. लक्षात ठेवायचं आहे अमित शहा यांनी कोणाला मागे टाकलेले आहे? तर त्यांच्याच पक्षाचे बघा ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, तर यांना मागे टाकत ते आता पहिल्या क्रमांकावर आलेले आहेत, ज्यांनी बघा आतापर्यंत सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे अमित शहा. पुढचा प्रश्न आहे 37वा, कोणत्या दिवशी हिरोशिमा दिवस हा साजरा केला जातो? तर 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस हा साजरा केला जातो. पुढचा आणि शेवटचा जो काही प्रश्न होता बघा तर तो अतिशय IMP प्रश्न आहे, कारण नुकतंच बघा रजिस्टर्ड पोस्ट सेवा ही बंद होणार आहे आणि त्यावर एकतरी प्रश्न हा विचारला जाईल. तर ती कशामध्ये विलीन करण्यात आलेलं बघा, स्पीड पोस्टमध्ये विलीन करण्यात आलेलं आहे. जी काही रजिस्टर्ड पोस्ट सेवा होती बघा तर ती आता स्पीड पोस्टमध्ये विलीन करण्यात आली असून ती सेवा 1 सप्टेंबर 2025 पासून बघा बंद होणार आहे, 1 सप्टेंबर 2025 पासून. असे महत्त्वाचे IMP 38 प्रश्न आपण इथे कव्हर केलेले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा तर त्यासाठी ते IMP असणार आहेत. सर्व वन लाईनर आहेत परंतु अतिशय IMP आहेत. यावर पर्याय देखील प्रश्न विचारला जाईल, त्यासाठी आपण माहिती ही कव्हर करतच असतो. त्यासोबतच असे वन लाईनरचे प्रश्न देखील आपल्याला लक्षात राहावे त्यासाठी आपण हे देखील आता इथून पुढे पाहणार आहोत. याचा आपला आजचा पाठ होता तो दुसरा भाग, दुसरा एक पाठ अगोदर कव्हर केलेला आहे, हा आहे दुसरा. असा तर तिसरा पाठ देखील आपण लवकरच घेऊन येणार आहोत, त्यासाठी आपल्या व्हिडिओसोबत राहायचं आहे. व्हिडिओला लाईक देखील करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.